नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. सध्या उन्हाळा सुरू झालेला आहे, म्हणून आपल्याला थंड काहीतरी पिण्याची इच्छा होते, म्हणून आज आपण चॉकलेट मिल्कशेक तयार करणार आहोत. पण हा मिल्कशेक चॉकलेटपासून नाही तयार करणार, तर आपण हॅप्पी हॅप्पी बिस्किटपासून तयार करणार आहोत. तेही अगदी दोन मिनिटांमध्ये, कमी वेळेत आणि घरच्या साहित्यात तयार करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटासा हॅप्पी हॅप्पी बिस्किटचा पुडा आपण घेणार आहोत. हा बिस्किटचा पुडा अगदी पाच रुपयेमध्ये भेटतो. याच्यामध्ये अगदी सातच बिस्किटं आहेत. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा कॉफी आणि दोन चमचे साखर. साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यात घालूयात एक ग्लास दूध. दूध हे थंडच घालायचे आणि थोडासा बर्फ घालूयात. हे मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. थोडेसे ग्लासला आपण चॉकलेट सिरप लावून घेऊयात, म्हणजे मुलांनाही प्यायला इंटरेस्ट येतो. आता हा मिक्सरमधून बारीक केलेला मिल्कशेक हा ग्लासमध्ये ओतून घेऊयात. आपला चॉकलेट मिल्कशेक तयार आहे. यावर थोडेसे चॉकलेट सिरप घालूयात. पहा, अगदी दोन मिनिटांमध्ये चॉकलेट मिल्कशेक आपला तयार झालेला आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि सहज आपल्याला घरच्या साहित्यात तयार करता येते, पटकन मुलांना तयार करून देता येते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Bright Foods And Creation हे चॅनल पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.